Mankoli क्रीडा नगरी. अरे वा.
Turn right onto Thane, Dombivli Link Road.
मित्रांनो, आता आम्ही आलो डोंबिवलीला. फायनली माझी मैत्रीण जीवा भावाची लीना मला भेटली आहे आणि सोबत आहे तिची फ्रेंड कोमल. हॅलो. मिरवणूक आणि shobhyatra असते ना, ती आठ वाजता सुरू होते. म्हणजे आम्ही बरंच काही मिस केलं, कारण आता सगळं काही बंद केलं. पोलीस वगैरे आले आता तिकडे. म्हणजे कसं वाटतं,
हम्म छान दिसतोय.
एक नंबर.
आता हिने आणि मी घेतलेलं.
हा तर मित्रांनो, फायनली माझा <laughs>
ते चिटकवल्यास.
देख तू ब्लॉग में है मेरे, बस thank you. चल चल चंदन. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ ठाणेकर्स, डबल सीटर्स. ठाण्यामध्ये आता थोडं एक दोन किलोमीटरला आता येईल ठाणे ब्रह्मांड. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत हायपर सिटी सिग्नल. आज आहे गुढीपाडवा. तर अरे बापरे, हे काय ठाण्याचा हाल. लेफ्ट साईडला तर सगळं मोकळं मोकळं झालंय. खूप दिवसांनी या रोडला ट्रॅव्हल करतोय, त्यामुळे मला असं वाटतंय. तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार. मागील भाग होता तो आपला हिंदीमध्ये होता, ते आपण त्र्यंबकेश्वरला गेलेलो आणि आजचा असणार आहे मराठीमध्ये, कारण marathi वर्ष आज चालू होतंय तीस मार्च दोन हजार पंचवीस. सर्वांना marathi नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. डबल सीटर्स सगळ्यांना नवीन marathi वर्ष आनंदाचं भरभराटीचं जावो, सगळ्यांना सुख शांती लाभो, हीच माझी प्रार्थना असेल. तर आता आहे ठाण्याला आणि Intro देऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, ज्याला bikeride करायला आवडते, भटकंती करायला आवडते, ट्रेकिंग करायला आवडते आणि या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवर स्वागत करायला आवडतं, ज्याचं नाव आहे DOUBLESEATwithSwapnil. वाजले साडे अकरा, जातोय मी डोंबिवलीला. फडके रोड, गुढीपाडवा म्हटलं की मुंबईमध्ये गिरगाव झालं, डोंबिवलीमध्ये फडके रोड झालं, पुन्हा ठाण्यामध्ये, अशा तीन ठिकाणी सकाळी shobhyatra निघते. आज होता रविवार, नेमका रविवार आलाय आणि आमच्या सेमीफायनलची मॅच होती, ती खेळून मी आता जातोय डोंबिवलीला. तर पाहूया आता आपल्याला सगळा कार्यक्रम पाहायला मिळतोय की नाही. ऑब्वियो संपला असेल बहुतेक, पण तरी सुद्धा काही जण आपल्याला डोंबिवलीला जॉईन होतील. आता माझा मित्र आहे ओमकार, जो नालासोपाराला राहायचा, बाबा बाबा, तो आता डोंबिवलीला शिफ्ट झाला, त्यामुळे आपल्याला काही जास्त हेक्टिक नसणार. जर आपण पोहोचलो तर आपण थोडं फिरू वगैरे तिकडे, एन्जॉय करू आणि नंतर ओमकारच्या घरी पण जाऊ. तर चला, ऑलरेडी लेट झाला शॉर्ट, आता रोडवरची एन्जॉय करा तुम्ही. आजचा मोटो ब्लॉग जास्त नसणार आहे. आणि ही रथ घरोघरी मस्तपैकी आज सगळीकडे gudi उभारण्यात येईल. आणि डोंबिवली म्हटलं की प्रॉपर असा marathi वाईब येते हो, कारण मी एक दोनदा ओमकारच्या एरियात जाऊन आलो ना आणि खूप छान असा तो परिसर आहे, तो जिथे राहतो मी तुम्हाला दाखवतो प्रॉपर. तर चला तुम्ही आता सिनेमॅटिक एन्जॉय करा. आपल्याला आता ठाणे भिवंडी कल्याण रोडने राईट मारून आतून जायचं आहे, मानकोलीचा ब्रिज येथून. चला.
Mankoli क्रीडा नगरी. अरे वा.
Turn right onto Thane, Dombivli Link Road.
आणि आता आपण राईट मारतोय हा मानकोलीचा ब्रिज जो सरळ डोंबिवलीत जातो. एकदम सरळच्या सरळ रोड आहे दोन तीन किलोमीटरचा आणि एक नंबर ब्रिज आहे.
Continue for two kilometers.
Khushi axis world. मुंबईची बाय कल्याण नऊ, डोंबिवली फोर पॉईंट एट, माठेगाव तीन. तुझा हिल कर हिल कर हिल कर हिल कर आणि जाईल तुझी भीतर भीतर भीतर. Welcome to Lodha Atpare Thane.
Cause I don't even want your love, want your love, nah, nah. Want your love, want your love, nah, nah. Want your love, want your love, nah, nah. Not anymore. Cause I don't even want your love, want your love, nah, nah. Want
Dombivli Kalyan Titwala लेफ्टला, डोंबिवली सरळ.
डोंबिवलीला पोचता पोचता सव्वा बारा झाले. बाईक पार्क केली आणि लीनाची वाट पाहू लागलो. ओमकारही मला भेटणार होता, पण तो माझी वाट पाहून काही कामानिमित्त ठाण्याला निघून गेला. थोड्याच वेळात लीना आणि कोमल आल्या. मग आम्ही तिघं मिळून फडके रोडकडे निघालो.
हॅलो. तर मित्रांनो, आता आम्ही आलो डोंबिवलीला. फायनली माझी मैत्रीण जीवा भावाची लीना मला भेटली आहे आणि सोबत आहे तिची फ्रेंड कोमल. हॅलो. जिथे आता सगळे घरी जात आहेत, आम्ही आता येतोय. हे आहे डोंबिवली शहर आणि आम्ही शोधतोय मिरवणूक.
मिरवणूक संपलेली आहे, आम्ही खूप लेट झाले बघ.
खूप लेट झालं.
दहा मिनिटांची छोटीशी पायपीट केल्यानंतर आम्ही फडके रोडजवळील गणेश मंदिराजवळ पोहोचलो. हो, थोडा उशीर झाला आणि त्यामुळे काही गोष्टी नाही तर बऱ्याच गोष्टी मिस झाल्या. पण गर्दीतील लोकांचा उत्साह, रंगीबेरंगी सजावट, पारंपरिक वातावरण या सगळ्यांमुळे मन अगदी प्रसन्न झालं. तेथील वाईब्स खरंच अविस्मरणीय होत्या.
तर मित्रांनो, आता आम्ही आहोत इथे फडके रोडला डोंबिवलीला श्री गणेश मंदिरासमोर आणि तुम्ही पाहू शकता ना, खूप सारी मंडळी साजरी करायला आले गुढीपाडवा. ऍक्च्युली ओमकार आणि प्रांजली पण येणार होते, पण ते आता ठाण्याला गेले. एक अर्धा तासात ते दोघं पण येतील. त्याच्यानंतर सगळे मिळून मस्त फोटो वगैरे काढू, धमाल करू. मिरवणूक मला वाटतं आता संपली. पुढे आपल्याला एक ढोल ताशा पथक सुद्धा दिसतंय. इथे आहे लीना आणि कोमल. याचं फोटो काढणं काय थांबत नाहीये.
ओके, तर मित्रांनो आता वाजले दोन वाजलेत. ॲक्च्युली आम्ही आलो साडेबाराला आलेलो. ते पूर्ण मिरवणूक आणि shobhyatra असते ना, ती आठ वाजता सुरू होते. म्हणजे आम्ही बरंच काही मिस केलं, कारण आता सगळं काही बंद केलं, कारण पोलीस वगैरे आलेत आता तिकडे. म्हणजे ऑलमोस्ट आता सगळं संपलं. ठीक आहे, वाइंड अप झाले, पण भेटलं, एन्जॉय करायला मिळालं, थोडं पाहायला पण मिळालं आणि खूप बरं वाटलं. ॲक्च्युली प्लॅन होता अगोदर की गिरगावला जाण्याचा, पण
हो, आणि तो स्पॉइल झाला आमच्या थोड्याच्या पर्सनल कारणांमुळे.
कारण मी गेलेलो मॅचला आणि लीना पण ऑफिसला होती, त्यामुळे.
बिझी होत.
तर असं ठीक आहे, पुन्हा येऊ पुढच्या वर्षी. तोपर्यंत अजून काही सण वगैरे साजरे करू आपण एकत्र.
हा, एकच.
तर पाहूया आता ओमकार आणि प्रांजली आता येतील ठाण्यावरून, ते एका कामासाठी गेलेले आणि आम्ही आता थोडं पेटपूजा करायला जातोय.
सणाचा आनंद घेतल्यानंतर आता पोटात कावळे कावकाव करायला लागले होते. आम्ही लगेचच एखाद्या उपहारगृहाच्या शोधात निघालो आणि एक शांत छानसं हॉटेल गाठलं. मग तिथे मागवले दही भात आणि व्हेज बिर्याणी. पहिला घास घेताच जणू सगळा थकवा दूर झाला. जेवणानंतर थोडीशी शॉपिंग लीनासाठी केली आणि शेवटी आम्ही ओमकारच्या घरी गेलो.
जस्ट
फायनली आमची शॉपिंग झालेली.
शॉपिंग नाही झाली. पहिला आम्ही ना मिरवणुकीला गेलेलो, शोभायात्रेत पाहिलं असेल की लेट झालं, त्यामुळे आम्ही डायरेक्ट पेटपूजेला गेलो.
<chuckles> हा,
तिथे जाऊन मस्त जरा एसी मध्ये बरं वाटलं. त्यानंतर ना तसं आम्ही कर्ड राईस मागवला, pulao, sorry veg biryani.
veg pulao पण होता, Veg biryani.
Veg pulao हा प्रकारच नसतो मुळात.
<laughs>
मस्त पेटपूजा केली, आता पोट फुल झालं. आता आमच्या लीना मॅडमने आणले नव्हते वस्त्र, आता पुन्हा बाहेर जाणार आहोत, तर ते कम्फर्टेबल व्हावं म्हणून ते थोडी शॉपिंग केली आहे, वन पीस घेतला.
हा, वा. हा
तर मित्रांनो आपण आहोत डोंबिवली पूर्व, बाजूला आहे डोंबिवली रेल्वे स्टेशन, इथे आहे पोलीस स्टेशन. शॉपिंग वगैरे झाली आणि मला असं वाटलं नव्हतं की इथे ना एवढं काही असेल, मला ते गाव वाटलेलं.
हा,
सॉरी सॉरी डोंबिवलीकर.
डोंबिवली. <laughs> टाकू नको, डोंबिवली घातली शिव्या पहिले चार पडतील.
नाही नाही ऍक्च्युली इंस्टाग्राम वगैरे असं आहे ना ते असं वाटतं की ऍक्च्युली गाव आहे.
हा
आता मी इथे आलोय तर आहे बऱ्यापैकी, म्हणजे मुंबईसारखंच आहे ऑलमोस्ट.
हो.
शॉपिंगसाठी खूप काही आहे, हॉटेल्स आहेत आणि खूप छान वाटलं.
हा,
तर आता आलोय पार्किंगमध्ये.
तर आम्ही असं बसणार, ह्याच वस्त्रामध्ये आम्ही गाडी चालवणार.
कोमलची बायको तिकडे आहे ना,
हा, कोमलची बायको तिकडे.
माझी बायको इकडे आहे.
हा
तर मित्रांनो पार्किंगमध्ये मी गाडी लावलेली, आपण आता गाडी काढूया आणि थेट जाऊया ओमकारच्या घरी. हे बघा डोंबिवली रेल्वे स्टेशन आणि इथे आपली गुर्रम. गुढीपाडवा आहे ना, हार घातला ना, गाडी पुसली आहे. सॉरी गुरम, काहीच नाही गेलंय.
झालंय काय तुला तिकीट द्याय काढायची?
पावती द्यावी लागते ना, याच्यात आहे पण हे गरम आहे खूप.
कुठे आपली पण घेतलेली ना.
संपली ती. चल आता घरी ये. अरे इथेच आहे तीनशे मीटर. ओके. अरे हा ओमकारचं घर इथून फक्त तीनशे मीटरवर आहे. च्या मायला.
ओंकारच्या घरी गेल्यानंतर थोडंसं फ्रेश झालो आणि पुन्हा फडके रोडला गेलो, कारण ओंकार सोबत फोटो काढायचे राहून गेले होते. पुन्हा एकदा तिथे जाऊन फोटो काढले आणि त्यानंतर काही वेळ आम्ही आपापसात गप्पा मारत घालवला आणि मग गुढीपाडव्याचा हा सुंदर दिवस एका मधुर आठवणीत रूपांतरित झाला.
मित्रांनो या दुसरा दिवस आहे घावणे खाण्यासाठी. पहिला आपण घावणे खाऊया आणि त्याच्यानंतर बाकीची स्टोरी बोलूया. गुड मॉर्निंग, शुभ प्रभात मित्रांनो फ्रॉम डोंबिवली. तर डबल सीटर्स आता मी आहे. चष्मा काढतो जरा, जरा फॉरेनवरून मागवलेला चष्मा आहे. तर मित्रांनो आज आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आणि दुसरा दिवस आहे. मी आलेलो डोंबिवलीला गुढीपाडव्यासाठी आणि आता आहे ओमकारच्या घरी. कालची तुम्हाला अगोदर स्टोरी सांगतो काय झालं. काल आम्ही आलो ओमकारच्या घरी, ओमकार वगैरे भेटला, पुन्हा फडके रोडला गेलो, तुम्ही पाहिलं असेल तिथे फोटो वगैरे काढले. त्यानंतर घरी आलो. घरी आल्याच्या नंतर थोडा रेस्ट केला, काकींनी मस्त गोडधोड केलेलं पुरणपोळी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर चौघं जरा डोंबिवली फिरायला गेलो. तेव्हा आपण ब्लॉग नाही केला आणि फिरून घरी येता येता आम्हाला आठ नऊ वाजले आणि त्यानंतर डायरेक्ट दमलेलो तर आम्ही झोपी गेलो जेवण वगैरे. इथे माझ्यासोबत ओमकार आहे. हा, गुड मॉर्निंग.
Good morning.
तुम्हाला कालच सांगितलं मित्रांनो की ओमकारावर नालासोपाराला राहायचं. एक महिना झाला तो आता डोंबिवलीला शिफ्ट झालाय. मला तर इतकं आवडलंय ना हे घर आणि ह्या घराचा आजूबाजूचा परिसर. हे असं काही आपल्याला समोर दिसतं, असं झाडी, त्यानंतर अशा बिल्डिंग, असा रोड, समोर लागलेली गाणी आणि हा हे समोर श्री स्वामी समर्थ यांचं मठ आहे आणि आज आहे श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन, त्यामुळे सकाळपासून गाणी चालू आहेत. खूप छान वाटतंय. सकाळी उठलो तेव्हा मस्तपैकी साऊंडवर गाणी वगैरे वाजत होती, मन प्रसन्न झालं ते ऐकून. आणि आता वाजले दहा, एक तास झाला आम्हाला उठून, नाश्ता वगैरे केला. ओमकारच्या मावशी आलेल्या तर त्यांनी घावणे आणलेले. सकाळ सकाळ घावण्यांचा बेत झाला नाश्त्यांमध्ये. तर आता
निघायची वेळ आहे, त्या अगोदर ओंकारचं नवीन घर दाखवतो तुम्हाला. दाखवू शकतो ओंकार?
दाखवा.
ओके, परमिशन वगैरे काय, लेटरवर साईन वगैरे काय?
हा. <laughs> नाही नाही.
मस्त वाटतं. म्हणजे बघा ना, आता मी बेडरूम मध्ये आहे, इथे असं मठ वगैरे आहे आणि त्यानंतर तिकडे marathi शाळा आहे. ती पण शाळा अशी आहे ना की गावच्या ज्या शाळा असतात प्रॉपर ओनली ग्राउंड फ्लोअर, समोर मंदिर, ग्राउंड फ्लोअर आणि एकदम शांत एरिया आहे. तर हा आहे ओंकारचा बेडरूम. आला मी इथे झोपलेलो, मस्त एसी लावून. असं वाटत होतं की मनालीमध्ये आलेलो ना, मनालीचा फील केला आम्ही. आता आपण बाहेर जाऊया. इथे आहे वॉशरूम आणि तर मित्रांनो आता आपण हॉलमध्ये आहोत. हा हॉल, इथून एंट्री, इथे किचन आहे आणि मस्त वाटतंय. समोर अशी झाडी झुडपं आणि अशी सोसायटी, एकदम असं प्रॉपर marathi फील येतो ना. मला तर तसंच वाटतं जेव्हापासून मी इथे इथे आलो, कारण मी घरभरणीला पण आलो होतो जेव्हा वास्तुपूजा होती. खूप छान वाटतं आणि जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा राहतोच मी. मला तर असं इथे आल्यावर पुण्याचा फील येतो रे.
हा,
इथे आहे ओंकार. काय म्हणतो, काल कसं वाटलं?
मजा आहे.
फुल धमाल.
फुल धमाल.
काल कुठे गेलेलो आपण? ठाकुर्ली मंदिरात.
ठाकुर्ली रोड. हो. <laughs>
<laughs> चला मित्रांनो, मी पण आता निघतोय. ऍक्च्युली लवकरच जायचं होतं पण आता दहा वाजलेच, अकरा साडे अकरा पर्यंत पोहोचेल. तर डायरेक्ट आता आपण बाईकवर भेटूया. चला.
हे ऍडजस्ट होतं ना, मी हे चिटकवलंय.
काय ऍडजस्ट होतो किलोमीटर आहे ना.
A few inches later.
चल बाय, येतो.
चल बाय. कधी येशील आता?
कधी येऊ? हा बाबू, केव्हा येऊ बाबू? चालेल, चल. हो, जय जय स्वामी समर्थ.
Take the next left toward Chiplunkar Path, then turn right onto Chiplunkar Path.
तर मित्रांनो, ही म्हणतोय मी ती शाळा, चंद्रकांत पाटकर विद्यालय. बघा ना, फुल गावची वाईब्स. अरे ठोकला, नवीन रिक्षावाल्यावर चढवली त्याने. ओके, तर मित्रांनो आता घरी जातोय आहे आता डोंबिवलीमध्ये.
Take the next right onto Chiplunkar Path, turn left onto Tandon Road.
वाजलेत आता सकाळचे साडे दहा. आता पोहोचायला मला पावणे बारा होतील. आपण जाणार आहोत मानकोली ब्रिज, जिथून काल आलेलो.
Take the next left onto Kelkar Road, East, West Flyover.
आता इथे आपल्याला मिळेल ईस्ट वेस्ट फ्लाय ओव्हर. राईटला गेलो तर I think station आहे. आणि आणि हा
In three hundred meters, turn right onto Copa Road.
तर मित्रांनो पाहिलं असेल की कसं आम्ही गुढीपाडव्याला आलेलो. या ब्लॉगमध्ये जरा लेटच आलेलो, जेवढं पण enjoy करता आला आम्हाला,
Take the next right onto Copa Road, then turn left after Ashok Sweets.
येथील सण कसा साजरा केला जातो हे सगळं पाहायला मिळालं आम्हाला. पहिल्यांदा मी असं कुठेतरी shobhyatreत आलेलो. shobhyatra तर नाही मिळाली, पण ज्या प्रकारे सगळेजण
सण साजरा करतात आणि मी आलेलो हे सगळं कॅप्चर करायला, पण मला तर हे सगळं मिळालं नाही. काही फोटोज आम्ही पण काढले, आम्ही पण त्यामधला भाग होतो, पण असं खूप छान वाटलं.
Turn left after Ashok Suites onto Pandit Din
अनएक्सपेक्टेड सगळी प्लॅनिंग होती, ऑन the spot झालेली आणि ऑन the spot झालेली प्लॅनिंगच एकदम मस्त वाटते. तर मित्रांनो जातोय आता घरी. आता आहे पंडित दयाल उपाध्याय रोडला. आपल्या डाव्या साईडने येईल ganpati रोड आणि आपल्या उजव्या साईडने येईल सर्कलला तो नाना शंकर शेठ रोड. तर असं काही आहे डोंबिवली, खूप छान वाटतंय. तर मित्रांनो रजा घ्यायची वेळ आले. आपण ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर लाल कलरचा सबस्क्राईबचं बटन दाबून बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. marathi हिंदी असे ब्लॉग्स तुम्हाला येतच राहतील. जर आपण कुठे बाहेर आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवू तेव्हा नक्कीच सगळ्या प्रेक्षकांकडे पोहोचावे असा हिंदी भाषेमध्ये ब्लॉग करेल. पण सगळं काही याच्यावर आहे की मला रिस्पॉन्स कसा मिळतो त्यावर आहे. तर चला भेटू पुन्हा एकदा एका नवीन भटकंतीमध्ये, राईडमध्ये आणि ट्रॅकिंगमध्ये. बी सेफ आणि राईड सेफ मित्रांनो. Tata, bye bye.
म्हणून मला असं वाटतं तू तिकडेच घ्यायला पाहिजे.
नाही ते असं घेऊ काय, पहिलं तुला सांगतो मी.
इकडनंच घे, बरोबर आहे.
हा ये ना, ये चालेल, या सरळ अशी थांबू नको. हा
चलो चलो चलो, गाडी नहीं आ रहा है.
पिछे पिछे जाऊ थोडा. हा म्हणजे.